मित्रांनो, उद्या 26 जानेवारी आपण प्रजासत्ताक दिन साजरा करणार आहोत. आपण म्हणतो की भारत एक लोकशाही देश आहे, पण तुम्हाला माहीत आहे का, खऱ्या अर्थाने लोकांचे लोकांसाठी आणि लोकांनी चालवलेले राज्य 350 वर्षापूर्वी आपल्या राजाने शिवछत्रपतींनी निर्माण केले होते. शिवाजी महाराजांचे स्वराज्य हे फक्त भोसले घराण्याचे राज्य नव्हते, तर ते एक RayatecheRajya होते. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावायचा नाही असा सक्त आदेश देणारा जगातील पहिला राजा म्हणजे शिवाजी महाराज. दुष्काळात शेतकऱ्यांना मदत करणे, स्त्रियांचा सन्मान करणे आणि जातीभेद न करता गुणवत्तेवर आधारित देणे, हीच तर खरी Lokshahi होती. आजच्या संविधानातील अनेक मूल्य शिवरायांच्या स्वराज्यात आधीपासून होती. म्हणूनच प्रजासत्ताक दिन साजरा करताना त्या महापुरुषाला विसरू नका, ज्यांनी आपल्याला स्वाभिमानाने जगायला शिकवले. भारताच्या या खऱ्या लोकराज्याला मानाचा मुजरा. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय Shivray.